सो आसावरीने भरपूर कांदा चिरलाय. सो मला असं वाटतं कांदा is the main ingredient in thalipeeth. So कांदा चिरलेला आहे, कोथिंबीर ती चिरती आहे आणि गरम पाणी तयार होत आहे, कारण थोडंसं आपल्याला पिठांचा अंदाज नसतो, सो काही वेळेला खराब होऊ शकतं, म्हणजे नीट बांधलं जाऊ शकत नाही, म्हणून थोडं कोमट पाण्यात आम्ही ते आता मळणार आहोत. जिऱ्याची पावडर घरी केलेलं आहे ना, जिऱ्याची पावडर अजून लागेल बघ,
हम्म.
नाही, बास होईल.
बस होईल. हळद, तिखट, ते तिखटाला आहे का रंगाला आहे बघ.
एक तिखट पण आहे.
हां, मग थोडंसं कमीच ठेव.
बस, हां बस.
आणि काय आहे?
धने पावडर.
धण्याची,
नाही.
धणे जिरे बस.
ओके.
आता नको ना गरम मसाला, नाही ना,
गरम मसाला हवा नको ना?
गरम मसाला नाही.
नाही नाही, धणे जिरे तिखट हळद, that's it.
नाही.
That's it. चल तर कांदा आणि मग जरा. सो आम्ही ज्वारी, नाचणी, बाजरी असं पीठ घेतलंय. हे आहे चण्याच्या डाळीचं पीठ, आता थोडंसं तांदळाचं पीठ. आता प्रमाण फक्त आमचं चुकलं असेल तर आसावरी सांगेल, because Asavari is a very good cook. आणि तुम्हाला सांगायला मला आवडेल की आसावरी आणि तिची आई एक छान बिझनेस रन करतात, ज्याच्यामधनं त्या वेगवेगळी चिवडा, लाडू आणि मला अजून खायला घातली नाही आहे, पण म्हणे पाणीपुरी खूप छान करते Asavari. I don't know, I have never tasted though, पण त्यांचा स्टॉल असतो बरोबर ना?
येस.
हां, हे तांदूळाचं. एकदा फक्त प्रमाण बघूया कालवून. सो the final ingredient कोथिंबीर, आणि आता गरम पाण्यात कालवूया. सो मीठ कमी होतं, सो थोडं मीठ घातलंय. आता हे छान भिजलंय. सो आता आपण थालपीठं लावूया. बरोबर आहे ना कन्सिस्टन्सी? आमची जी शेफ आहे मेन, त्या शेफला आम्ही विचारलं. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठल्या वेगळ्या पद्धतीने करत असाल तर. आमची ही पद्धत आहे की आता आम्ही तव्यावर खाली घ्यायचं, तेल लावून Thalipeeth लावायचं आणि मग त्याला अशी छोटी भोकं पाडायची आणि त्याच्यात पण तेल घालतेस ना. सो हाताला पाणी घेतलंय, तवे घेऊया. घेऊया तवे, आणायला लागतील का इथेच घेऊया. सो फायनली अशा पद्धतीने हे गोळा तयार झालेला आहे. हॅलो तेल बस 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 बस.
गरम आहे हा तवा.
हं, थोडं मी इथे छोटं लावते. हा छोटा आहे कारण हा जरा तवा.
हम्म. नाही, मोठाच घ्यायला लागेल.
हं, तुला मोठं आहे. पसरवू का हाताने थोडं तेल?
पण गरम आहे हे.
नाही नाही, हा खूपच होता. एवढं पातळ बस ना.
हो, जास्त पण नको, ते उलटताना हे होईल ते.
हे बघ ना मी आता. हां, हे बघ आता. ओके, हां,
बरोबर आहे. रेसिपीची स्पर्धा लागल्यासारखे आपण
घालू तेल थोडं ह्याच्यात.
थोडं थोडं जास्त घातलंय कारण त्याच्यात मधूनच घाल फक्त.
अच्छा, असं घालू.
बस बस, करताना लागलं तर ठेवू. सो आता हे
ठेव ना, जा जा गॅसवर. तिने ठेवलं गॅसवर, मी दुसरा आणतो.
येस.
Gas on.
पाऊस सुरू झाला तर दिवाळीपर्यंत
मला म्हणून कारने ट्रॅव्हल करायला आवडतं की गाडीत सगळं डंप करायचं.
गुरुवार.
वा वा वा, क्या बात आहे आसावरी.
दोन दिले ह्याच्यात.
क्रिस्पी.
एक ह्याच्यात काढू का? मध्ये आम्ही दिसणार आहोत.
नाही खुशबू, तू खूप वेळा दिसली आहेस. फक्त एकच आहे, ऑल the best. ते मी केलंय, बिचाऱ्या आसावरीनी मदत केली आहे. So all the best.
It's the taste test.
हां, Taste test
Taste test. Ready? One second.
Ready. हा,
Salt, one second.
हे घ्या आसावरी, ह्याच्यात तेल घालायचं. ठेवू
ठेव.
Yeah.
का ग काय ते? All the best.
हे बंद केलेलं का?
It's nice.
नाही, ऍक्टिंग करू नका दोघी जणी. Don't do acting.
आम्ही ऍक्टर नाही आहोत, ऍक्टर तुम्ही आहात. त्यामुळे हे जेन्युइन रिॲक्शन आहे.
Oh, thank you.
छान झालंय.
ये thank you.
मस्त झालंय. Nice.
So Khushboo is a coffee drinker आणि Chaitrali used to work in Starbucks. त्यामुळे या घरातलं चहाचं डिपार्टमेंट मुक्ता आणि महेशचं आहे. ॲट the same time कॉफीचं department खुशबूचं आहे. So what is your trick to make a coffee का regular coffee?
Um, any good coffee starts with the love for coffee.
Oh, that's so sweet.
<laughs> No, um, I think just having the right taste. म्हणजे टेस्ट कुठला, केवढं स्ट्रॉंग, केवढं गोड, ते कळल्यावर बरोबर कॉफी बनते.
हम्म.
चला, so Chaitrali is making coffee for Khushboo. Let's go.
<laughs>